प्रकरण 32वे. अखेर उत्तर सापडलं. हान्स आणि एडवर्ड यांना घेऊन मिलेवा निघून गेली आणि आइन्स्टाईननं एका छोट्याशा घरात आपला मुक्काम हलवला. आता त्याच्या सोबतीला कुणीच नव्हतं. मिलेवा नव्हती, वाद घालणारा बेसो नव्हता की हाकेसरशी मदतीला धावून येणारा ग्रॉसमन नव्हता. आपल्या खोड्यांनी त्याला सतावणारी त्याची मुलंही त्याच्याजवळ नव्हती. भोवताली युद्ध दिवसेंदिवस अधिकच भडकत चाललं होतं. हे युद्ध प्रत्यक्ष जर्मनीच्या भूमीवर फारसं लढलं गेलं नाही हे खरं, पण अवतीभोवतीचं राष्ट्रभक्तीनं पेटलेलं वातावरण निराश करणारच होतं. मग आइन्स्टाईननं युद्धाच्या विचारांमधून स्वतःचं लक्ष काढून घेतलं. विद्यापीठाकडूनही त्याला संशोधनासाठी भरपूर वेळ मिळायचा. एकटेपणाच्या या काळात आइन्स्टाईननं त्याचं संपूर्ण लक्ष गुरुत्वाकर्षणाविषयीच्या सिद्धांताचं काम पूर्ण करण्यावर केंद्रित केलं. खरं तर झ्युरिकला असतानाच या सिद्धांताची उकल त्याला काही प्रमाणात कळून आली होती, पण तो प्रसिद्ध करण्यासाठी अजूनही ठोस बैठकीची, आकडेमोडीची गरज होती. आइन्स्टाईन आता याच प्रयत्नांमध्ये बुडून गेला. त्यानं स्वतःला जणू काही बंद करून घेतलं. अखंडपणे परिश्रम करताना त्याला दिवसरात्रीचं भानच उरलं नव्हतं. खाण्यापिण्याकडेही त्याचं लक्ष नसायचं. भांड्यात जे काही असेल ते ढवळून कसंबसं पोटात ढकलायचं आणि पुन्हा आपल्या आकडेमोडीत गढून जायचं. इतकं एकाग्रतेनं तो काम करत होता. मिलेव्हा आणि मुलं यांच्याबरोबर होणारी पत्रापत्री सोडली तर बाकीच्या पत्रांकडे तो ढुंकूनही बघत नव्हता. याच दरम्यान आपल्या आधीच्या आकडेमोडीमध्ये काही चुका राहून गेल्याचं त्याच्या लक्षात आलं. म्हणजे ठरल्याप्रमाणे फ्रायडलिकनं ग्रहणाचे फोटो काढले असते तर ताऱ्यांचा प्रकाश नेमका किती वक्र होतो याचं उत्तर वेगळंच आलं असतं. आइन्स्टाईनसाठी ती मोठीच नामुष्की ठरली असती. युद्धामुळे ती टळली होती हे बरंच झालं होतं. पण आता सारं काही त्याच्या मनासारखं जुळून येत होतं. 1915 सालच्या अखेरीस आपल्या सिद्धांताची मांडणी पूर्ण झाल्याची त्याला खात्री पटली. त्याचा सापेक्षता सिद्धांत आता पूर्ण झाला. नोव्हेंबर 25 रोजी प्रशियन अकॅडमीसमोर दिलेल्या व्याख्यानामध्ये आइन्स्टाईननं आपला सिद्धांत पूर्ण झाल्याचं जाहीर केलं. केवळ सारख्याच गतीसाठी, म्हणजे फक्त विशिष्ट परिस्थितींमध्ये लागू होणारा सिद्धांत आता विशिष्ट सापेक्षता सिद्धांत या अर्थानं स्पेशल TheoryOfRelativity म्हणून ओळखला जायला लागला आणि गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीलाही सामावून घेणाऱ्या नव्या सिद्धांताला व्यापक सापेक्षता सिद्धांत म्हणजे जनरल TheoryOfRelativity असं नाव मिळालं. विश्वाच्या पोकळीमध्ये फिरणाऱ्या सगळ्या पदार्थांच्या हालचालींमागचं, त्यांच्या एकमेकांशी असलेल्या संबंधांमागचं सूत्र या सिद्धांतामधल्या 10 गणिती समीकरणांच्या सहाय्यानं जगासमोर मांडलं गेलं. विश्वाच्या पसाऱ्यातली एकतानता शोधण्याचं आइन्स्टाईननं लहानपणापासून सतत पाहिलेलं भव्य स्वप्न आता पूर्ण झालं. आइन्स्टाईन या शोधानं भारावून गेला. हा त्याचा एकट्याचा विजय नव्हता. गॅलिलिओ गॅलिली, न्यूटन यांच्यासारख्या थोर ऐतिहासिक संशोधकांपासून ते गाऊस, रिमान यांसारख्या गणितज्ञांपर्यंत, फॅरडे, मॅक्सवेल यांच्यासारख्या आधीच्या पिढीतल्या संशोधकांपासून माख, प्वांकारे, लॉरेंज इत्यादी त्याच्या समकालीन संशोधकांपर्यंत कितीतरी जणांनी जुळवून ठेवलेल्या तुकड्यांनी त्याच्या वाटेवर प्रकाशाचे दिवे लावले होते. बेसो आणि ग्रॉसमन यांच्यासारख्या मित्रांनी त्याच्या विचारांना तेवतं ठेवलं होतं. आइन्स्टाईनला या गोष्टीची नम्र जाणीव होती. या सगळ्यांबद्दल वाटणारी कृतज्ञता त्यानं वेळोवेळी व्यक्त केली होती. थोर पूर्वजांच्या खांद्यावर उभं राहूनच मी भविष्यात डोकावू शकलो, अशा अर्थाचं न्यूटनचं वाक्य आइन्स्टाईनचंही लाडकं होतं. पण तिथे उभं राहून त्यानं घेतलेली उडी फार मोठी होती, अवघं अंतराळ व्यापणारी.